नमस्कार मित्रांनो, एम एस स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत की नेमकी पोलीस भरती कधी होणार आहेत. तर याच्या संदर्भात जे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती देणार आहेत आणि पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत, तर ती अपडेटही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी कळवणार आहेत. काही मुलांचं म्हणणं आहे फॉर्म भरण्याची तारीख कधी जाहीर होणार आहेत आणि वयोमर्यादेसंदर्भात काही माहिती आलेली आहेत का, वयोमर्यादेमध्ये काय मुलांना वाढ करून लागत आहेत, तर याच्या संदर्भातही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघूयात. आणि पोलीसमध्ये किती हजार पदांची भरती होणार आहे, तर याच्या संदर्भातही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात जे भरपूर मुलांनी मला प्रश्न विचारले आहेत की नेमकी पोलीस भरती कधी होणार आहेत, तर याच्या संदर्भात मी पूर्वीसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत आणि तेव्हा मी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की पोलीस भरती संदर्भात जे आहेत या महिन्यामध्ये जे आहेत आपल्याला सविस्तर माहिती कळणार आहेत. या महिन्यामध्ये जे आहेत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत याच्याबद्दल सविस्तर आढावा आपल्याला मिळेल. पूर्वी मिळालेला आहेत पण पूर्ण जिल्ह्यांचा नाही आहेत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की फॉर्म भरण्याची सुरुवात कधी होणार आहे, तर फॉर्म भरण्याची तुम्हाला सांगतोय या महिन्यात जर आपलं जी आर वगैरे जर आला तर पुढच्या महिन्यामध्ये जे जानेवारी महिन्यामध्ये आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहेत. काही मुलांचं म्हणणं आहे अजून सरकार स्थापन झाले नाही, तर ही माहिती कशी आपण मानू शकतो. तर मी काही माहिती देतोय, तर काहीतरी सोर्सेसच्या आधारावरच तुम्हाला मी माहिती देतोय. पोलीसमध्ये जे आहेत खूप सारे मनुष्यबळांची कमतरता आहेत आणि ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत. तुम्ही इकडे बघू शकतात पोलीस दलामध्ये एकूण जे तेहतीस हजार पदे रिक्त आहेत आणि महिलांचे सोळा पॉईंट सात टक्के पदांचा समावेश त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे जी काही मी माहिती देत आहे ती आपल्या ॲनालिसिसवरती आहेत. तुम्ही बघाल की येणाऱ्या काही काळामध्ये जे म्हणजे पाच तारखेला जे आपलं मुख्यमंत्रीपदाची शपथविधी झाल्यानंतर लगेच आपले येणाऱ्या काही दिवसामध्ये जे भरती होणार आहेत. आणि काही मुलांनी मला वयोमर्यादेसंदर्भात सुद्धा प्रश्न विचारले आहेत, नेमकी वयोमर्यादेमध्ये वाढ करून भेटणार आहेत का, तर याच्या संदर्भात मी एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तुम्ही तिथून त्या व्हिडिओचं जे माहिती मी दिलेलं आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर भरती ज्याही मुलांनी भरतीची तयारी चालू केलेली नाहीत तर त्यांनी लवकरात लवकर तयारी चालू करा, कारण की भरती शंभर टक्के होणार हे तुम्हाला जे भरती पडल्यावरच समजेल. ज्या मुलांना भरतीचं अजून वाट बघत आहेत तर त्यांनी वाट न बघता भरतीला तयारीला लागा.